समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शेतीपूरक उत्पादनातून निर्माण झालेली अमृत हर्बलची उत्पादने आयुष्य वाढवण्याच्या दृष्टीनं फायद्याची आहेत. या व्यवसायाबरोबरच अमृत उद्योग समूह महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आणि येळीवगावचे सुपुत्र अजय देशमुख यांनी गोरगरिबांसाठी रुग्णवाहिका सेवा उपलब्ध केली असून त्यांनी राबवलेला हा समाजोपयोगी उपक्रम स्तुत्य असल्याचं प्रतिपादन माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी केलं आहे. अमृत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा प्रसंगी ते बोलत होते. हरणाई उद्योग समूहाचे संस्थापक रणजित भैया देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, औंध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक CV केंद्रे, माजी उपसभापती चंद्रकांत पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, शिवशंभू उद्योग समूहाचे जीवन कापले, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष उदयदादा गुरव, पुसेसावळी पोलीस ठाण्याचे PSI Tikne, युवा उद्योजक इम्रान बागवान, सोशल फाउंडेशनचे शैलेश जाधव, युवा उद्योजक शिवराज घारगे, सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक संतोष घारगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. माजी आमदार घारगे पुढे म्हणाले, अजय देशमुख यांनी व्यवसाय आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष न करता सार्वजनिक जीवनात समाजकार्य करावं. धैर्यशील दादा कदम म्हणाले, अमृत हर्बल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गोरगरीब आणि गरजूंना रुग्णसेवेसाठी अँब्युलन्स उपलब्ध व्हावी म्हणून केलेलं काम कौतुकास्पद आहे. रणजित भैया देशमुख म्हणाले, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्पर्धेच्या युगात अमृत उद्योग समूहाच्या माध्यमातून ठसा उमटवणारे अजय देशमुख यांचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे. त्यांच्या लोकोपयोगी कामास आपल्या शुभेच्छा आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक केंद्रे म्हणाले, समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो या सामाजिक जाणीवेतून अमृतचे अजय देशमुख यांनी अँब्युलन्सच्या माध्यमातून लोकांचा जीव वाचवण्यासाठी केलेले लोकोपयोगी कार्य कौतुकास्पद आहे. अमृत उद्योग समूह महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष अजय देशमुख म्हणाले की सेवाभावी वृत्तीनं लोकांना सेवा पुरवण्यासाठी आपण रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली असून यापुढे खटाव माण तालुक्यात मोफत आयुर्वेदिक शिबिरे घेऊन लोकांना आरोग्य सेवा देण्याचा मानस आहे. या कामी आपणास कुटुंबियांसह कर्मचाऱ्यांची मोलाची साथ आहे. माझ्यावर प्रेम दाखवून या कार्यक्रमास उपस्थित राहून मला प्रोत्साहन देणाऱ्या मान्यवरांना मी धन्यवाद देतो. प्रास्ताविक सुरेंद्र काकडे यांनी केले, सूत्रसंचालन राहुल कोळी यांनी केले, तर शिवाजीराव सर्वगोड यांनी आभार मानले.
केलेल्या प्रत्येक गोष्टींचा आढावा अमृत हर्बल इंडस्ट्री महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे पूर्ण करण्याचा मानस या ठिकाणी आदरणीय अजयजी देशमुख सर यांच्या वतीनं आम्ही करतो. खरं तर कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला ॲम्ब्युलन्स का गरजेचे आहे याचा प्रत्यय आला, कारण आपल्या जवळची बरीच व्यक्ती ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळं प्राण त्यांचे गेलेले आहेत. वाईट वाटतं एका गोष्टीचं की त्या त्या वेळेस इथे उपस्थित असणाऱ्या मान्यवरांनी त्यांच्या त्यांच्या परीनं प्रत्येकाला मदत केली, त्याच्यामध्ये अनेक जणांचे जीवही वाचले. कारण कोरोनाचा काळ असा होता की माणूस माणसाच्या जवळ जात नव्हता, अतिशय बिकट परिस्थिती होती. हे संबंध जगानं अनुभवलं आणि त्याचाच प्रत्यय म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि त्या दातृत्व स्वरूपाच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स उद्योग समूहाच्या माध्यमातून लोकांना अर्पण करण्याचा मानस होता, ते आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण झाला. यानंतर मी विनंती करतो,
माझ्यावरती प्रेम करणारे उपस्थित सर्वच मान्यवर, जसं की मी फोन केल्यानंतर अगदी वेळात वेळ काढून आप्पा असतील, दादा, भैया, आपले घरातली माणसं असल्यासारखं मी एक फोन केला की कुठल्याही कार्यक्रमाला आवर्जून येतात. ॲम्ब्युलन्सचं वैशिष्ट्य सांगण्यापाठीमागं कारण असं की आज आपण फक्त ह्या लोकांना सेवाच देणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट अशी आहे की या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ना आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार या माध्यमातून आपण जे काम करतोय या माध्यमातून आपण प्रत्येक गावामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेणार आहोत. ॲलोपॅथी गोळ्या खाल्ल्यानंतर लोकांना साईड इफेक्ट होतात, हाडं डिसूळ होतात, बाकीच्या अडचणी वाढतात. त्याच्यासाठी आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार या माध्यमातून आपण काम करत असताना प्रत्येक गावामध्ये मोफत कॅम्पेन घेणार आहोत. आणि ह्या खटाव माण तालुक्यामध्ये एक परवा दिवशीच्या 1 तारखेपासून आपण कॅम्पेन चालू करतोय. दुसरी गोष्ट सर्वांना मला सांगण्यापाठीमागं कारण असं की येत्या एक 4 ते 5 महिन्यामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना माझ्यासाठी यायचं आहे. घराची वास्तुशांती असणार आहे, मी तुम्हाला सर्वांना फोन करणार आहे, त्यावेळेला उपस्थिती असणं गरजेचं आहे. आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभारी आहे. असंच माझ्यावरती अखंड प्रेम राहू द्यात. हे जे माझं सर्व व्यवस्थित चालू आहे ह्याच्या पाठीमागं माझी घरातली फॅमिली आणि माझे जे पूर्ण कर्मचारी आहेत ह्यांचं मला पूर्णपणे सहकार्य असतंय. काही काळजी करण्याचं टेन्शन नसतंय. सगळे एकजण पाठीमागं, मी जरी पुढं कुठेही गेलो, कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेलो तरी माझ्या पाठीमागं घरातलं वातावरण खूप स्ट्रॉंग आहे. आणि माझी जी फॅमिली आहे, इथला जो स्टाफ जो आहे, जे कंपनीचे कोऑर्डिनेटर असतील, संपूर्ण जो स्टाफ आहे, प्रत्येक जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट मॅनेजर आहेत, प्रॉपर व्यवस्थापन खूप चांगल्या प्रकारे बघतात. त्यांचेही मनापासून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. मी थांबतो.
जे मार्गदर्शक केन ॲग्रोचे सर्वे सर्वा आदरणीय प्रभाकरजी घारगे साहेब यांना की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
आज आपल्या येळीव येथे अमृत हर्बल यांच्या वतीनं येथील असलेल्या लोकांच्यासाठी ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा आत्ताच पार पडला. त्यासाठी उपस्थित असणारे ज्यांच्या हस्ते आपण केला ते रणजित देशमुख, दुसरे आमचे मित्र धैर्यशील कदम, त्याचबरोबर केंद्रे साहेब, आमचे पुष्पसाळीचे मित्र चंद्रकांत पाटील, त्याच सुरेंद्र काकडे, कापले साहेब, ते सातारला असल्यामुळं बऱ्यापैकी कापले साहेबांचा परिचय आहे ते सगळ्यांचा त्याच्यामध्ये. त्याचबरोबर इथे उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे शिवाजीराव सरगोळ, समाज कल्याण सभापती डॉक्टर महेश गुरु, ओडचे माजी नगराध्यक्ष, त्याचबरोबर राजूभाई मुलानी सहकारात आमच्याबरोबर काम करत असणारे आमचे सहकारी डॉक्टर पोळ, त्याचबरोबर टिलू बागवान, सतीशराव शिंदे, त्याचबरोबर उदय गुरव आणि सगळ्यांनी नाव घेतलं तुझ्या का प्रेम आहे एवढं कळलं ना की हे कोण उद्योगपती म्हणतोय, कोण काय म्हणतोय, पण भाऊ उद्योगी नवल थोरात असं म्हटलं तर ऐकल लोक उद्योग करण्यापेक्षा. त्याचबरोबर आमचे पंकज गार्गे, आमचं शिवराज, सर्वच इथं उपस्थित असणारे आपले थोरवे आणि सर्व अजयवर प्रेम करणारे आपण सर्वच मंडळी.
समाजात आपण काम करत असताना क्षेत्र अनेक आहेत, प्रत्येकानंच एक क्षेत्र घेऊन चालणार नाही, वेगवेगळ्या क्षेत्रात प्रत्येकानं काम करायचं असतं. आणि त्या पद्धतीनं आमच्या अजय हा पळशीचं गाव आहे, म्हणजे आमच्याच गावातील म्हणजे आमच्या भावकीतील एक तरुण अनेक वर्षानंतर त्या जशी वेगवेगळी व्यवसायामध्ये याच्यामध्ये पदार्पण करत असतात, असं त्यांनी मागच्या मला वाटतं अर्धा वर्ष प्रयत्न केला, पण उत्पादन सुरू केलेलं आता 4-5 वर्ष इथं झालेले आहेत. पहिल्यांदा आल्यानंतर मी तर मागच्या कार्यक्रमाला आलो, वाढदिवस होता त्या कार्यक्रमाला, नक्की हर्बल काय प्रोडक्शन केलं आहे, रस्त्यानं जाताना बोर्ड वाचतोय का सांगतायत, परंतु खऱ्या अर्थानं आत्ताच्या हे जे आत्ताचं आपलं आयुष्यमान चाललेलं आहे, आत्ताचे जे सगळे परिस्थिती आहे तेव्हा आरोग्याच्या दृष्टीनं हर्बल हे कुठलं अपायकारक नाही, उलट ते फायद्याचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आयुर्वेदाला महत्त्व त्यातनं प्राप्त झालेलं आहे की आता ॲलोपॅथी ह्या शेवटचा पर्याय बघितला जातो, पण सर्वांच्या दृष्टिकोनातून एक चांगलं काम आणि ते आपल्यासारख्या ह्या दुष्काळी भागातनं कुठल्याही गावचा माणूस असला कुठलाही असला तर आपल्याला का बाहेर पडावं लागलं त्याचं कारण इथला मूळ दुष्काळ होता त्याच्यामध्ये. त्यात आता तुम्हाला माहीत आहे तुमच्या गावचे बबनदादा तुमचेच भाऊबंद होते मोठे, त्यांनी तर आमचं नाव हेच करून ठेवलं, चंद्र पाटील साक्षीला आहेत, ते म्हणायचे नेहमी 60 गावची 60 असली तर पळशीचे 8च बस आहेत. तशा पद्धतीने पळशीतला माणूस आहे, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे त्याच्यामध्ये की आमच्या ह्याच्यातला माणूस एक वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये कुठंतरी पदार्पण करतोय आणि सर्वच गावच्यांनी केलं पाहिजे. आत्ता थांबून चालणार नाही, काळ हा अतिशय जलद गतीनं बदलत चाललेला आहे आणि काळाबरोबर जाईल तोच टिकणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही ते आता नव्या पिढीनं त्याच्यामध्ये पदार्पण करावं. सगळ्यांनी हर्बलच करा असं म्हणणार नाही मी, पण त्याच्यामध्ये करताना हर्बलचं असेल, उद्योगधंदे असेल, शेतीमध्ये अनेक वेगवेगळे आहेत, त्याच्यामध्ये अनेक अनेक वेगवेगळ्या ह्याच्या प्रयोग आपल्याला नवीन राबवावे लागतील तरच भविष्यामध्ये टिकता येईल अशी परिस्थिती आहे. खरं तर अनेक वर्षानंतर अतिशय अडचणीच्या काळातनं आमच्या भाऊंच्या नंतर त्यांच्या कुटुंबातून आपल्या अजयनं जे आता काम पुढं सुरू ठेवलेलं आहे ते आपल्या दृष्टीनं आणि माझ्या दृष्टीनं अतिशय, कारण भाऊंचंही माझ्यावर तेवढं प्रेम असायचं. माझं अगदी त्या गावातनं एक त्याच्या वयापेक्षा लहान असताना त्या गावाची सुरुवात करताना त्यांनी पाठबळ दिलेलं होतं. आयुष्यात चढ उतार असतात, पण चढ उतारातनं जो बाहेर पडतो तोच खरा कर्तबगार मानला जातो. त्या दृष्टिकोनातून तू हा मूळचा व्यवसायाचा पाठिंबा नव्हता, आर्थिक ताकद नसताना सुद्धा तू शून्यातनं विश्व उभं करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल माझा एक तुझा कर्तव्य मोठा भाऊ म्हणून माझ्या तुला शुभेच्छा आहेत. आणि असंच काम तू या भागामध्ये तुझ्या व्यवसायामध्ये व्यवसायाकडे दुर्लक्ष न करता, कुटुंबाकडे दुर्लक्ष न करता सामाजिक कार्य करावं. कारण समाजकारणामध्ये आता समाजकारणाचा दिवस संपत गेलेत, आता राजकारण आलं ती कशा पद्धतीचं तुम्ही बघताय त्याच्यामध्ये, त्यामुळं ते करत असताना आपण म्हणतो की शिर सरामध्ये पगडी 50, त्यामुळं शेवटी नवं जे असतं, लांब असतं, जे आपल्याजवळ नसतं त्यासाठी अट्रॅक्शन असतं. पण त्यातनं माणूस त्या येऊन गेला सार्वजनिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये थोडे की त्याला वाटतं की अरे आपण का चुकलो का, इकडं आलो नसतो का, तिकडून तर थांबायचं असतं. तर राजकारण आयुष्यभर कायमचं नसतं. पण कायमचं जे आहे ते बरोबर घेऊन त्यानंतरच्या काळामध्ये तुम्ही स्वतःचा व्यवसाय, उद्योग, कुटुंब बघून मग सामाजिक कार्य म्हणून, राजकारण म्हणून, एक स्वतःची इच्छाशक्ती म्हणून केलं तर हरकत नाही. त्याच्याकडे जर दुर्लक्ष करतो त्यांची परिस्थिती अतिशय वाईट होती. म्हणून मी आपल्या त्यांना एक मोठा भाव आहे ना, त्यांना तुला शुभेच्छा देताना सांगतो की व्यवसाय, कुटुंब हे बघून मग सार्वजनिक जीवनामध्ये जे करायचं ते आपण करत राहावं. आज ॲम्ब्युलन्सची खरंच गरज आहे. 108 नंबरच्या ॲम्ब्युलन्स होत्या तर तोही विषय जरा अडचणीत होत चाललेला आहे. आणि इथं असणाऱ्या पंचक्रोशीला इथं रस्त्याच्या बाजूला असेल किंवा गावात असेल, कोण आजारी पडला, अपघात झाला, अशा वेळेला आपल्याला रुग्णसेवेसाठी आपल्याला रुग्णवाहिकेची गरज असते आणि ती त्याच्या माध्यमातून या परिसराची पूर्ण होणार आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने तुझं अभिनंदन करतो. दिवसेंदिवस तुझी अशीच प्रगती होऊ दे अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी दत्ता फाळके, येळीव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.